अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. Eshwar Savli या तुमच्या हक्काच्या चॅनलमध्ये तुम्हा सर्व स्वामी भक्तांचे मनापासून स्वागत आहे. भक्त हो, आजचा भाग हा फक्त 2च मिनिटाचा आहे, परंतु हा 2च मिनिटाचा भाग तुमचे आयुष्य बदलून टाकणार आहे. आजच्या भागामध्ये मी सद्गुरूंची प्रार्थना तुम्हाला सांगणार आहे. ही प्रार्थना आपल्याला रोज रात्री झोपण्यापूर्वी म्हणायची आहे आणि ही प्रार्थना म्हणून तुम्ही जर झोपी गेलात तर तुमच्या आयुष्यामध्ये खूप मोठे आनंददायी बदल होणार आहेत. चला तर आजच्या ह्या सुंदर भागाला सुरुवात करूया. आपल्याला काय करायचे आहे तर स्वामींना रात्री झोपण्यापूर्वी ही प्रार्थना करायची आहे. तत्पूर्वी भक्त हो, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ या नावाचा जयघोष मात्र नक्की करा. आजची ही प्रार्थना अशी आहे. स्वामी, आजपर्यंत जे दिले ते तुझेच आहे, मी निमित्त मात्र आहे. इतरांपेक्षा मला तू भरपूर the less. राहिलेले आयुष्य देखील तुझ्या कृपा आशीर्वादाने सुख, समाधान, शांती, आनंद व समृद्धीचे जाण्यासाठी नामस्मरणाची मला ताकद दे व तुझी आठवण सतत होऊ दे. मनाचा परिणाम शरीरावर होतो, म्हणून मनात नेहमी चांगले विचार येऊ दे. चांगले आरोग्य दिल्यास तुझी सेवा अखंड करता येईल आणि सेवा करताना हे शरीर तुझे आहे, या शरीराला कोणत्याही घातपात होऊ नये याचीही काळजी तूच घे. हे स्वामीराया, माझ्या जीवनात जे भोग असतील ते तुझ्या आशीर्वादाने सर्व नाश होत. हीच माझी प्रार्थना, हीच माझी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. भक्त हो, अशा प्रकारे ही प्रार्थना आपल्याला रोज रात्री झोपण्यापूर्वी करायची आहे आणि पहा आपल्या आयुष्यात किती आनंददायी बदल होत होते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामीचरणी इतकीच प्रार्थना, तुम्हा सर्वांना स्वामी महाराजांची सोबत अखंड लाभू दे.